नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता आलो आहे पंचायत समिती तहसीलदार कार्यालयामध्ये. आपण बघू शकतो इथे किती गर्दी जमलेली आहे, झुंबड पडली अगदी. ही गर्दी जमण्याचं कारण सांगायची गरज नाही असं मला वाटतं. नुकतीच आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना ही एक स्कीम योजना आणलेली आहे, ज्यामध्ये महिलांना 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशा महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ही गर्दी झालेली आहे. बघू शकतो आपण ही गर्दी. हे तहसीलदार कार्यालय. ही बघा गर्दी. विषय नाही आहे आता, ही गर्दी आहे बघा. बघा एवढी गर्दी आहे. नमस्कार, आपण बघतोय इथे जी गर्दी झालेली आहे या गर्दीमध्ये इथे समोर काही महिला बसलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी बोलू, त्यांनी ही गर्दी इथे का केली आहे, का त्या इथे आल्यात. नमस्कार ताई, का इथे आलात तुम्ही, काय गर्दी आहे?
आम्हाला ती लाडकी लेक म्हणून ह्याचा आम्हाला फॉर्म भरायचा होता ना, त्यासाठी आम्ही इथे आलो.
बरं, मग भरला का तुम्ही फॉर्म?
हो, भरले.
बरं, फॉर्मसाठी काही पैसे द्यावे लागतात का?
हो, द्यायला.
किती रुपये देत आहेत?
330 रुपये घेतले.
बरं, अच्छा. काय माहिती या योजनेबद्दल तुम्हाला, काय मिळणार आहे याच्यातून?
महिन्याला 1500 रुपये भेटणार असं सांगितलं आम्हाला.
सांगितलेलं आहे. बरं, मग हे कुठे कुठे तुम्हाला आणखी कागदपत्र काय काय मागितले?
रेशनिंग कार्डचं झेरॉक्स, आधार कार्ड आणि लिव्हिंग मागितलं आणि घरपट्टी मागितली.
हां. घरपट्टी पण मागितली.
बरं, आणि रेशन कार्ड वगैरे.
रेशनिंग कार्ड झेरॉक्स
बरं. तर ही रक्कम कधी जमा होईल असं काही सांगितलं आहे का त्यांनी?
नाही, नाही सांगितलं.
बरं, फॉर्म भरण्याची तारीख माहिती आहे तुम्हाला, कधीपर्यंत भरायचं आहे?
15 तारखेपर्यंत भरायचं. लास्ट 15 तारखेपर्यंत. जुलैची 15 तारीख लास्ट आहे.
बरं, ठीक आहे. बरं.
आता आम्हाला पोच पावती दिली ना ह्या फॉर्मची, ती पावती आम्ही त्या फॉर्मवरला सेम हे करणार, जॉईन करणार आणि तो फॉर्म आम्ही भरणार.
हां. हां. बरं. ही योजना आली, कसं वाटतंय तुम्हाला? चांगली योजना आहे ही?
आता मोदीची आहे तर आता चांगली असेल त्या उद्देशाने आम्ही फॉर्म भरला, बरोबर की नाही?
बरं. आता ही मुख्यमंत्र्यांची योजना आहे, मोदींची योजना नाही आहे. ठीक आहे.
हां.
हां, तर या योजनेतून तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार. म्हणजे एवढ्यात होऊन जाईल असं वाटतंय का तुम्हाला, की आणखी काही असायला हवं होतं?
आता आपण का जे दिले असेल ते आपण घ्यायचं.
हां.
आपल्याला का आपण म्हणजे मजदुरीच करतात की नाही?
बरं. बरं, ठीक.